तुमच्यापेक्षा जास्त संभ्रमात मी आहे, कारण सकाळी माझी आज 4 वाजता माझी रॅली होती, प्रभाग क्रमांक 5 आणि ब चे उमेदवार आणि नगराध्यक्ष म्हणून. पण 11-12 वाजल्यापासून आम्ही न्यूज बघतोय का 13 किंवा 14 नगरपालिकांचे पूर्णपणे निवडणूक प्रक्रिया स्थगित केलेली आहे. त्याच्यात बदलापूर असेल तर बदलापूरची मला 5 ते 6 प्रभागांची केलेली आहे. पण अंबरनाथच्या बद्दल स्पेसिफिक असेल ना कोणताही निर्णय होत नाही. आम्ही न्यूजमध्ये बघतोय का अंबरनाथ नगर परिषद ही पूर्णपणे प्रक्रिया स्थगित केलेली आहे. काही लोकांनी तर आम्हाला अशी माहिती दिली का 20 तारखेला देखील अंबरनाथ नगर परिषदेच्या मतदान होणार नाही, कारण निवडणूक आयोगाने काहीतरी सुधारित कार्यक्रम पाठवला आहे, त्याच्यात 20 तारीख देखील मतदानाची केलेली आहे. पण काही लोकांकडून आम्हाला असं माहिती कळतं का अंबरनाथ नगर परिषदेच्या 20 तारखेला देखील निवडणुका किंवा मतदान होणार नाही. स्वतः आम्ही कन्फ्यूज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त कन्फ्यूज आम्हाला वरती सीओ साहेब किंवा आरओ साहेब करतात, कारण त्यांच्याकडे जे पत्रकारांनी प्रश्न विचारले किंवा आम्ही विचारतो त्यांच्याकडे ठोस असं उत्तर नाही आहे. त्यांनी काय सांगितलं, बाबा दुपारी आमची VC झाली निवडणूक आयोगाबरोबर किंवा कलेक्टर साहेबांबरोबर, पण त्यातून निर्णय आलेला नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे निर्णय 11ला येईल, 12ला येईल. तर त्याच्यावर देखील आम्ही त्यांना विचारलं आम्ही प्रचार करायचा का नाही करायचा. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं का आम्ही कोणत्याही प्रकारची स्थगिती दिलेली नाही, तर तुम्ही तुमचा प्रचार करू शकता. तर त्यामुळे आम्ही कन्फ्यूज होतो, प्रचार करायचा का नाही करायचा. अजून एक माझ्या मनात असा प्रश्न उद्भवतो, आम्ही जेव्हा वरती गेलो सगळे पत्रकार परिषदेला तर सगळे शिवसेनेचे आणि दुसऱ्या पक्षाचे उमेदवार होते, पण भारतीय जनता पार्टीचा कोणताही इथे उमेदवार नव्हता. त्यामुळे एक मनात सगळ्या लोकांच्या साशंकता आहे का हे जाणून बुजून होतं का काय ते.
कारण तिथे दबक्या आवाजात चर्चा सुरू होती उमेदवारांमध्ये.
हां, नाही, 100% आम्ही जेव्हा सगळे शिवसेनेचे उमेदवार तिथे चर्चा करत होतो ना, तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे का भारतीय जनता पार्टीचं कोणी उमेदवार नाही, कोणी कार्यकर्ता नाही, कोणाचा उमेदवाराचा प्रतिनिधी नाही.
आपलं काय म्हणणं आहे यावर?
तर याची यांना एक तर पूर्वकल्पना असेल किंवा कदाचित त्यांना माहिती देखील असेल का या संभ्रम का निर्माण केला जातोय. कारण काही भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते वाढत प्रचार करतात आणि त्यांच्या ग्रुपवर मेसेज व्हायरल होतोय का कोणतीही निवडणूक प्रक्रिया स्थगित होणार नाही, 2 तारखेला निवडणूक होणार. त्यामुळे आमचं म्हणजे असं सांगणार का आम्ही विचार करू शकतो नक्की काय होणार आहे उद्या. नाही, कसं आहे, मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून सांगतो, शिवसेनेचा उमेदवार हा निवडणुकापुरता काम करत नाही. आम्ही वर्षभर 5 वर्ष 8 वर्ष काम करतो. त्यामुळे ऐनवेळी जरी 12 किंवा 1 वाजता किंवा सकाळी जरी निर्णय आला तर मी शिवसेनेचा उमेदवार आणि जे माझे शिवसेनेचे कार्य आहेत, आम्ही निवडणुकीला सामोरे जायला खंबीर आहेत आणि आम्ही जिंकून येणार.